रावेर लोकसभा महायुती कार्यकर्ता मेळावा संपन्न. तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी भाजपाला साथ द्या, खासदार रक्षा खडसे. रावेर लोकसभा भाजपा व महायुती अधिकृत उमेदवार खासदार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ निवडणूक नियोजनासाठी मंत्री गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाने आज अजिंक्य लॉन्स चोपडा येथे चोपडा शहर व तालुका यांची महायुती कार्यकर्ता मेळावा आयोजित केला असता महायुती पदाधिकारी यांनी उपस्थित यांना मार्गदर्शन करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान प्रधानमंत्री बनवण्यासाठी तसेच महायुती उमेदवार खासदार रक्षा खडसे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी जोमाने कामाला लागून प्रत्येक बूथवर जास्तीत जास्त मतदान महायुती उमेदवार यांना मिळवून देण्याचे यावेळी आवाहन केले. तसेच यावेळी असंख्य तरुणांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी खासदार रक्षा खडसे यांच्यासह राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे, घनश्याम अग्रवाल, शांताराम पाटील, राष्ट्रवादीचे सोनाली पाटील, राष्ट्रवादीचे विनोद तराड, आत्माराम म्हाळके, रोहित निकम, भाजपा जिल्हा सरचिटणीस राजेश राकेश पाटील, अमृत सचदेव, विधानसभा निवडणूक प्रमुख गोविंद सैंदाने, तालुकाध्यक्ष चंद्रशेखर पाटील, शहराध्यक्ष नरेंद्र पाटील, प्रहार तालुकाध्यक्ष रवींद्र पाटील, प्रवीण साबळे, रंजना नेवे, विपिन पाटील, त्याचबरोबर गिरीश देशमुख, प्रदीप पाटील, महायुतीतील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
रावेर लोकसभामध्ये आपण मेळाव्याची सुरुवात केलेली आहे. माननीय गिरीश भाऊंच्या अध्यक्षतेखाली जामनेर तालुक्यातनं याची सुरुवात झालेली आहे आणि जवळपास आता हे मेळावे आता संपत आलेले आहे आणि जी जो काही आदेश पक्षाच्या माध्यमातून आपल्याला आलेला आहे की महायुतीतले जेवढेही आपले घटक पक्ष आहे यांच्या उपस्थितीमध्ये हे मेळावे, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हे मेळावे आपले पार पडले पाहिजे. इथे उपस्थित असलेले उमेशदादांनी सांगता सांगता अरुणभाईंचं नाव सुद्धा घेतलं, तर नक्कीच अरुणभाई गुजराती काकांचे आशीर्वाद हे नेहमी भारतीय जनता पार्टीसोबत लोकसभेच्या इलेक्शन इलेक्शनसाठी हे राहिलेले आहे. आणि ह्यावेळेससाठी सुद्धा मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानेल की तिसऱ्यांदा जी काही मला संधी मिळालेली आहे ती आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालेली आहे. कारण की जे काही सर्वेमध्ये नावं गेले त्या सर्वेमध्ये आपण सगळ्यांनी माझं नाव पुढे ठेवलं आणि त्याच्यामुळे ही तिसऱ्यांदा सुद्धा संधी मला मिळालेली आहे. आपण बघतोय की ही निवडणूक आता जसे जसे दिवस जवळ येत आहे तसे तसे आता निवडणुकीमध्ये आता सगळ्यांचा सहभाग वाढत चाललेला आहे. आतापर्यंत समोरचा उमेदवार जाहीर झालेला नव्हता, बरेच दिवस तर एनसीपीला उमेदवारच मिळाला नाही की कोणाला उमेदवारी दिली पाहिजे. फिरून फारून तो अजितदादांच्या गटातनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि तिसऱ्या महिन्यामध्ये आता एनसीपी मध्ये प्रवेश घेऊन त्यांनी आता उमेदवारी घेतलेली आहे. ही निवडणूक मी आपल्या सगळ्यांना सांगेल, ही निवडणूक फक्त रक्षा खडसेंची नसून ही निवडणूक आपल्या देशाच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. आज समोरचे उमेदवार आपण जर बघायला गेलो की त्यांच्या प्रतिष्ठेसाठी ह्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहे, पण भारतीय जनता पार्टी ही व्यक्तिगत प्रतिष्ठेसाठी नाही तर देशाच्या प्रतिष्ठेसाठी निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना ह्या निवडणुकीला समोर जायचं आहे. आपण बघितलं असेल की आदरणीय नरेंद्रभाई मोदी जे आपले नेते आहेत त्यांनी नेहमी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक शिकवण दिलेली आहे की पहिलं आपलं राष्ट्र, प्रथम राष्ट्र, त्याच्यानंतर पक्ष आणि तिसरं आपण स्वतः. म्हणून आपण नेहमी राष्ट्राला पुढे ठेवलं आहे. ह्या राष्ट्राच्या निवडणुकीसाठी आपल्याला सगळ्यांना तयारीला लागायचं आहे. इथे सगळ्यांनी आपल्या आपल्या मनोगतमध्ये सांगितलं की ही निवडणूक राष्ट्रवादी असेल, सेना असेल, प्रहार असेल, आरपीआय असेल, जेवढेही आपले घटक पक्ष आहेत सगळ्यांनी ह्या निवडणुकीमध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाला मान्यता दिलेली आहे आणि देशाच्या विकासासाठी, देशाच्या अस्तित्वासाठी आपण हे सगळे लोक एकत्र आलो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहित असेल की भारत देशाला दोन हजार सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळून शंभर वर्ष पूर्ण होणार आहे आणि त्यावेळेसचा भारत हा आपला कसा असेल, त्यावेळेसचा भारतातली जेवढी जनता आहे त्यांच्या समोर किंवा येणाऱ्या पिढीसमोर आपण काय आदर्श ठेवणार आहे याच्यासाठी सुद्धा आपल्याला सगळ्यांना विचार करायची गरज आहे. आज काँग्रेसकडे बघायला गेलो तर तेही आज सुद्धा त्याच गोष्टींवर, जसं इथे शांताराम बाबांनी सांगितलं की काँग्रेसने नारा दिला होता की गरिबी हटाव आणि आज सुद्धा ते त्याच नारावर चालत आहे. पण आपण बघा की ह्या मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज देश खूप पुढे निघून गेलेला आहे. एवढंच नव्हे तर आज आपल्या देशामध्ये नाही तर इतर देशांपुढे सुद्धा भारत देश हा पुढे निघालेला आहे. जेव्हा दोन हजार चौदाला आदरणीय मोदी साहेबांनी सगळ्या जनतेला आवाहन केलं की जनधनच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बँक खाते ओपन केले पाहिजे, त्यावेळेस आपण बघितलं असेल की आधी अशी परिस्थिती होती की बँक अकाउंट आपल्याला ठराविक काहीतरी जे श्रीमंत लोक असतील त्यांचे बँक खाते दिसायचे किंवा ते बँकेमध्ये गेलेले दिसायचे. पण दोन हजार चौदा पासून आदरणीय मोदी साहेबांनी ही मोहीम सुरू केली आणि आज आपण बघितलं तर असं भारत देशातलं एक सुद्धा घर सापडणार नाही की त्याचं बँक अकाउंट नाही. नाहीतर याच्या आधीची परिस्थिती अशी होती की तहसीलदारकडे जर कोणाचा वशिला असेल जर किंवा कोणा थ्रू जर तुम्ही गेले तर तुम्हाला पैसे मिळायचे नाही, तर बऱ्याच लोकांना तर माहित सुद्धा पडायचं.
नाही की त्यांचे पैसे आलेले आहेत. आज एवढा मोठा फरक या दहा वर्षामध्ये दिसलेला आहे. असं समाजामधला एकही घटक नाहीये की त्या समाजासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून काम झालेलं नसेल. आज आपण बघा की प्रत्येक ग्रामीण भागामध्ये घरकुल असेल, शौचालय असेल, पाणी असेल, मोफत धान्य असेल, महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून योजना असतील, युवकांसाठी स्टार्टअप योजनेच्या माध्यमातून विविध उद्योग उभा करण्यासाठी लोन त्यांना उपलब्ध करून दिलं असेल बँकच्या माध्यमातून. आज प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आपण बघतोय की केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आता बारा हजार रुपयाचं अनुदान दिलं जातं. आपण इथे बसलेलो आहोत शेतकरी, आपण तीळ उत्पादक शेतकरी आहोत, त्यासाठी आज बराचसा निधी सरकारच्या माध्यमातून उपलब्ध केला जातो. म्हणायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला सगळ्यांना आणि नेहमी चोपडा तालुका तर जेव्हा केंद्रातलं इलेक्शन येतं तर आपल्याला सगळ्यांना माहिती की तुम्ही नेहमी अग्रेसर असतात, कारण की शेवटी देशाची सुरक्षा ही नेहमी आपण प्राधान्याने ठेवलेली आहे चोपडा तालुक्यातल्या सगळ्या जनतेने. आणि ह्या वेळेस सुद्धा आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की जे मागच्या वेळेस तुम्ही पंच्याहत्तर हजारचं लीड दिलं होतं ते ते ह्या वेळेस एक लाखापर्यंत कसं पोहोचेल. आदरणीय गिरीश भाऊंनी आता फोनच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना संबोधित केलं इथे, त्यांनी सांगितलं की यावेळेस आम्ही जामनेर तालुक्यातनं एक लाखाचं लीड देणार आहे. पण ते हे पण हे सुद्धा म्हणाले की मला ही सुद्धा भीती आहे की माझ्या पुढे चोपडा निघायला नको.